राज्यात अजूनही एक नगरपालिका अशी आहे जिथे निवडणूक होणार नाही आहे. याचं नेमकं कारण काय याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मी सुयोग देशमुख, आपण पाहतात Kissedar. चार नोव्हेंबर रोजी राज्यात दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. एकूण दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका असताना दोनशे सेहेचाळीस नगरपालिकेचा कार्यक्रम जाहीर झाला, कारण की एका नगरपालिकेची निवडणूक ही प्रलंबित झाली आहे. यात अकोला जिल्ह्यातील पातूर नगरपालिकेची निवडणूक ही हद्दवाढीच्या न्यायप्रविष्ट प्रकरणामुळे प्रलंबित झाली आहे. याच कारणाने दोनशे सेहेचाळीस जागेवर ही निवडणूक होणार आहे. पातूर नगरपालिकेची निवडणूक ही हद्दवाढीच्या न्यायप्रविष्ट प्रकरणामुळे लांबली आहे. त्यामुळे या निवडणुकीत पातूर ही राज्यातील एकमेव अशी नगरपालिका ठरली आहे जिथे निवडणूक होणार नाही. हद्दवाढीच्या प्रकरणावर याचिका दाखल झाल्याने निवडणूक प्रक्रियेला वेळ लागला. त्यामुळे ही निवडणूक प्रक्रियेला वेळ लागल्यामुळे निवडणुकीचा कार्यक्रम पातूरचा बाकीच्या नगरपालिकेसोबत जाहीर झाला नाही. तो पुन्हा काही दिवसांनी जाहीर होईल. पातूर नगरपालिकेची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. त्यावर यानंतर आक्षेप मागवले जातील आणि अंतिम यादी आल्यानंतर राज्य निवडणूक आयोग तेथे कधी निवडणूक घ्यायची याची याचा निर्णय घेणार आहे, अशी माहिती व वरिष्ठ न्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. कोरोना आणि आरक्षणाच्या कारणाने लांबलेल्या निवडणुका या सगळीकडे आता चार वर्षानंतर होत आहेत, तरी पातूर नगरपालिकेला या निवडणुकीसाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे आणि येथे सध्या प्रशासकीय कारभार चालणार आहे. त्याचसोबत जे काही सर्व आजी माजी आणि भावी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष होण्यासाठी स्वप्न बघत आहेत त्यांनाही आपली ताकद दाखविण्यासाठी काही थोडा वेळ लागणार आहे. बाकी मात्र अकोला जिल्ह्यात सगळीकडेच नगरपालिका आणि नगरपंचायतीची निवडणूक ही बाकीच्या निवडणुकीसोबत होणार आहे आणि तिकडे प्रचाराची पूर्ण रणधुमाळी असताना पातूरमध्ये मात्र शांतता होणार आहे. आम्ही दिलेली ही माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.